चंद्रसूर्य कंस्ट्रक्शन दिनदर्शिकेचे अनावरण प्रमुख लक्ष्मणराव ढोबळे तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी सूर्यकांत होनमाने, संस्थापक अध्यक्ष चंद्रसूर्य कन्स्ट्रक्शन व चंद्रसूर्य सामाजिक बहुउद्देशीय संस्था, अंबादास पांढरे सर, चंद्रसूर्य सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचे सचिव शरणराज केंगनाळकर, शिवसेना शहर प्रमुख डॉक्टर खारे, माजी डी एच ओ सोलापूर तसेच श्रीकांत मगरुमखाने यांच्या उपस्थितीत अनावरण करण्यात आले. याप्रसंगी सूरज देवकते, भीमाशंकर पुजारी, के पी बिराजदार कांबळे, डॉक्टर पडळकर, भास्कर बनपट्टे, नागनाथ जावीर, श्रीकांत चव्हाण, दत्तात्रय पाटील आगलावे तसेच चंद्रसूर्य सामाजिक बहुउद्देशीय संस्था उपाध्यक्ष चंद्रकांत मारकड, सहसचिव विष्णू मारकड, खजिनदार महादेव पुजारी, अक्षय हांडे, अजिंक्य हांडे, सुशांत होनमाने, तन्मय मारकड आदी उपस्थित होते.
दिनदर्शिका अ, अनावरण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर त्यासाठी माजी मंत्री माननीय लक्ष्मणराव ढोबळे सर यांच्या हस्ते करायचे नियोजन केले होते, परंतु त्यांना काही अ, तांत्रिक अडचणीमुळे ते येऊ शकले नाही. त्यांचे प्रतिनिधी म्हणून सरांनी स्वामी विवेकानंद प्रसारक कनिष्ठ महाविद्यालयाचे जुळे सोलापूरचे प्राचार्य या ठिकाणी अंबादास पांढरे सर उपस्थित आहेत. त्यांना या ठिकाणी त्यांचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी त्यांच्या हस्ते दिनदर्शिकेचे अनावरण आपण या ठिकाणी पार पाडतोय. तर सर्वप्रथम आपल्या सर्वांचं मी मनापासून पुन्हा एकदा या ठिकाणी स्वा- हार्दिक स्वागत करतोय. आणि चंद्रसूर्य कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून थोडक्यात मी त्यांची प्रस्तावना सांगेन की चंद्रसूर्य कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून अनेक कन्स्ट्रक्शन सूर्यकांतजी उभा केलेले आहेत. अ, शाळेचे असतील किंवा इतर प्रायव्हेट असतील, अशा अनेक विविध ठिकाणी ते काम करून आज एक चांगली ओळख आपली या क्षेत्रामध्ये, बांधकाम क्षेत्रामध्ये त्यांनी आपली निर्माण केलेली आहे. त्याचबरोबर चंद्रसूर्य सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून मागच्या वर्षी त्यांनी या संघटनेची स्थापना केली आणि त्या संघटनेच्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून अं, सर्वात प्रथम म्हणजे मला वाटतं की पुण्यश्लोक लोकमाता पुण्यश्लोक देवी श्री अहिल्याबाई होळकर यांची जयंती साजरी करून त्यांनी सुरुवात केली. पण त्याच्या अगोदरपासून त्यांना सामाजिक सेवेची काही अं, ऋण फेडण्याची जी काही त्यांची इच्छा आहे, त्याच्या माध्यमातून अनेक सामा समाजोपयोगी कामं त्यांनी या ठिकाणी पार पाडलेले आहेत. रक्तदान शिबिर असेल किंवा खेळाडूंना गणवेश देणं असेल, गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य गिफ्ट देणं असेल किंवा शाळेमध्ये डिजिटल एज्युकेशनसाठी T V, L C D T V gift देणं असेल, असे विविध उपक्रम या संस्थेच्या माध्यमातून आजवर पार पडलेले आहेत.
ब्राईटनेस टॉप ठेवायचं नाही.
सर्वात महत्त्वाचं आज जे त्यांनी बघा कसं असतं, एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ म्हटलेलं आहे. तसं त्यांनी हे कन्स्ट्रक्शनचं दिनदर्शिका जरी छापत असले, ते छापत असताना आपल्यासोबत जे जे सहकारी मित्र आहेत, त्यांचे जे काही उद्योग असतील त्याला सोबत घेतलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही प्रामुख्याने बघितलं तर सुरेश सॅनिटरी वेअर आहे, पवन एंटर एंटरप्राइजेस आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.